पाली धम्म लिपी आणि बुद्ध विचार तसेच संतांच्या अभंगवाणीतून बुद्ध सांगणे. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. जय जय पांडुरंग बुद्ध, जय जय पांडुरंग बुद्ध. आज महत्त्वाचा दिवस कुठला आहे माहिती आहे का कुणाला? तर बाबा रे, आज महत्त्वाचा दिवस म्हणजे बौद्ध धम्माचा जो पंचशील ध्वज आहे, पंचशीलाचा ध्वज जो आहे, तर त्या ध्वजाचा जे की आंतरराष्ट्रीय त्याला मान्यता मिळाली पंचशील ध्वजाला, आणि मग जगभरातील सर्व बौद्ध राष्ट्र आणि बौद्ध मंडळीच्या घरी हा ध्वज आढळतो. याला पंचशील ध्वज म्हटलं जातं किंवा पंचरंगी ध्वज देखील म्हटलं जातं. वास्तविक पाहता याचा जो रंग आहे तो रंग मी सांगतो अगोदर, आणि तदनंतर हा झेंडा कोणी निर्माण केला, प्रथम हा कोणी कोणी ह्या ध्वजारोहण केलं किंवा हा ध्वज प्रथम कुठं कसा फडकवला याच्या बाबतीतही बोलणार आहे. आणि मग हा जो विविध रंगाचा जो झेंडा आहे बौद्ध पताकामधील, तर त्या अनेक रंगाचं मिश्रण करून शुद्धतेचं प्रतीक शुभ्र कमलासारखा ध्वज, कमलासारखा बुद्ध कसा निर्माण झाला, हा विचार आजच्या तुमच्या या व्हिडिओमध्ये होणार आहे. तर प्रथम सांगतो तुम्हाला, प्रथम असे बाबांनो की हा जो धम्मध्वज आहे, आता मी त्याला धम्मध्वज म्हणतो, कोणी त्याला पंचशिलाचा ध्वज म्हणतो. आता पंचशिलाचा ध्वज हे ज्याला कोणाला माहीत नसेल त्यानं ते आपलं पाच रंगाचा झेंडा आहे बाबा म्हणून ते पाच रंग शोधून काढलेत. असो, तुमचाही व्याख्या बरोबरच आहे. पंचरंगी ध्वज, पंचशील ध्वज नाही का, पाच तत्वांचा ध्वज, नाव तर नावाभिधान तर चांगलंच आहे ना. तर या पंचरंगी ध्वजाची, पंचशील ध्वजाची रचना 1880 साली झालेली आहे. आणि ही रचना कोणी केली म्हणाल तर ती केली कर्नल हेनरी स्टील ओलकॉट.
लक्षात आलं का नाव? कारण हे आपलं नाव नाही इकडलं, हे इंग्रजाच्या नावाचं आहे हे, नाही का? कुठलं नाव पुन्हा ऐका. या ध्वजाची रचना 1880 साली, 18, लिहून घ्या तुम्ही, लिहून घ्या जा, हे पॉईंट्स लिहून घ्या जा, कारण बुद्ध विटेवरी चॅनलमधून तुम्हाला ज्ञानाचाच डोस पाजला जातो. या ध्वजाची रचना 1880 साली कर्नल, जो कर्नल, लेफ्टनंट, ब्रिगेडियर हे पदं असतात ना मिलिटरीतली, तसं हे कर्नल साहेब आहेत आणि यांचं नाव आहे हेनरी स्टील ओलकॉट आणि भारतीय JRD Silva. कारण हे भारतीय नसतातच, पण आता म्हणायचं असतं. आता JRD Tata आपण म्हणतोच की, अमिताभ बच्चन घ्या तुम्ही, या भारतीय अभारतीय, तसं हे JRD टाटासुद्धा असून भारतीय सुद्धा ते अभारतीय म्हणून समजा. तर या जोडीनं 1880 साली पंचशील ध्वजाचं निर्मिती केली. कुठं? श्रीलंकेमध्ये. लक्षात आलं का? आणि 1880 साली निर्माण झालेला ध्वज, तर पहिलं ध्वजारोहण कुठं झालं? तर 28 मे, कारण बुद्धी पौर्णिमा होती त्यावेळी, 28 मे 1885, म्हणजे 5 वर्षानं ध्वजारोहण झालं किंवा उघड असो ओपनिंग झालं किंवा जगानं त्याला मान्यता दिली असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे निर्मिती कधी झाली? 1880 साली. प्रथम ध्वज जागतिक मान्यतेनुसार श्रीलंकेला जो फडकवला गेला ती तारीख आहे 28 मे 1885. आणि मग याला जागतिक एक पुन्हा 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 याला काय झालं, एक जागतिक स्वरूप प्राप्त झालं. आणि तुमच्या माहिती सांगतो की पूर्ण जगानं, कारण टप्प्याटप्प्यानंच ह्याचा प्रचार आणि प्रसार होतो ना, जागतिक हा पंचशील ध्वज हा जागतिक ध्वज आहे आज, पण 85 साली वगैरे हळूहळू लोन पोचत चाललं होतं. तर हा जो बौद्ध ध्वज आहे किंवा हा जो पंचशील ध्वज आहे ना, त्याला 1982मध्ये झालेल्या जागतिक बौद्ध परिषदेमध्ये किंवा ज्याला आपण जागतिक बौद्ध काँग्रेस म्हणतो काय, तर यांनी जागतिक बौद्ध परिषदेनं 1952 साली जागतिक ध्वज म्हणून मान्यता दिलेली आहे.
आता पुन्हा सांगतो, क्षणावळी लिहून घेत जा. 1880 साली कर्नल हेनरी स्टील ओलकॉट आणि JRD Sinha यांनी श्रीलंकेत या झेंड्याची, या ध्वजाची निर्मिती केली. तदनंतर वैशाख पौर्णिमा आली, म्हणजे 5 वर्षानं 1885 साली श्रीलंकेमध्ये वैशाखी पौर्णिमेला या ध्वजाचं पहिलं रोहण झालं, म्हणजे पहिल्या दिवशी तो फडकवला गेला. तदनंतर 1952 साली संपूर्ण जगानं त्याला पंचशील ध्वजाला बुद्धाचा किंवा बौद्धांचा ध्वज म्हणून त्याला मान्यता मिळालेली आहे आणि तो आंतरराष्ट्रीय कीर्तीचा जागतिक असा तो ध्वज झालेला आहे. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, प्रत्येक रंगाला अर्थ वेगळा असतो. प्रत्येक रंगाला काय असतो? अर्थ वेगळा असतो. जसा निळा रंग जो आहे तो आकाशाचा निळा रंग आहे, देवा सागराचा निळा रंग आहे. निळ्या रंगावर अलीकडे जास्त प्रेम आहे. निळ्या रंगाची निर्मिती कधी झाली लक्षात आलं का? आणि म्हणजे मला सांगायचं काय की निळा ध्वज हा कधी अस्तित्वात आला? केवळ आणि केवळ निळा बरं का, केवळ आणि केवळ निळा ध्वज हा कधी अस्तित्वात आला? तदनंतर ह्या निळ्या ध्वजाची कल्पना कोणी काढली? तुम्ही म्हणाल पंचशील सांगता सांगता बाबा निळ्या ध्वजाकडे का घुसला? ओघानं आलं. पण आम्ही मात्र कीर्तनकार किंवा आम्ही प्रवचनकार असल्यामुळं मूळ मुद्दा सोडत नसतो, हे लक्षात घ्या. कारण दोन ओळीला आम्हाला 2 तास लावायची सवयच आहे हो. शेवटी आम्ही प्रवचनच करत आहोत ना, त्याच्यामुळं किती बोलावं आता याला लिमिट आहे तुमच्या काय ह्याला म्हणते ते याला मोबाईलला असो. हां, तर निळा रंग हा शांतीचा आणि प्रेमाचं प्रतीक आहे, निळा रंग. लक्षात का? पिवळा रंग जो आहे तो पिवळा रंग आपल्यामध्ये असणारं तेज, ज्याला आपण उत्साह म्हणतो, ज्याला आपण वीर्य म्हणतो, हां, वीर्यवान वगैरे, तर तो तेजाचं प्रतीक म्हणजे तुमचं तेज किंवा तुमचा उत्साह, तुमचं जुनून, हां, तर याचं हे कशाचं प्रतीक आहे? तर पिवळ्या रंगाचं हे प्रतीक आहे. तसंच लाल रंग कशाचा आहे? लाल रंग आता ते रेल्वेला वगैरे लाल रंग दाखवलं की गाडी थांबते, डेंजर, किंवा कुठेही असं लाल रंग दिसला की आपण थांबतो. पण ते लाल रंग असेल तर हिरवा आणि निळा लाल रंगाचं प्रतीक त्या रेल्वेमध्ये. पण सांगायचं काय बरं का की शौर्य आणि साहस लाल रंगातून निर्माण होतं. लाल रंग हा रक्ताचा देखील आहे. तुमच्या रक्तामध्ये लाल रंगाची पेशी जर कमी झाली कसली तर लगेच आजारी माणूस पडतो आणि पेशी झाल्या कमी, पेशी कमी झाल्या म्हणून दवाखान्यात काम करतो. चला, रंग पांढरा. वास्तविक पाहता सात रंग सूर्याचे आहेत. सूर्याच्या किरणात सात रंग आहेत. आम्हाला शिकवत होतं की ताना पी ही नी पाजा, जाताना ही पाणी पी, उलट सुलट. हां, तर हे जे सगळं तुम्ही शिकलेलं आहे त्याच्यामुळे प्रत्येकाच्या उघड फोड करून सांगत नाही. तर पांढरा आणि ह्या साती रंगाला जर फिरवलं तर पांढरा रंगाचा पट्टा आम्हाला सायन्सच्या वर्गामध्ये ते फिरवून दाखवत होते. तांबडा, ता ना, ता म्हणजे तांबडा, ना म्हणजे नारंगी, जा म्हणजे जांभळा. तर असं हे ताना पी ही, पी ही म्हणजे पी म्हणजे पिवळा, ही म्हणजे हिरवा, नी ही जा, जा म्हणजे जांभळा. तर असे सात रंगाचं चक्र दाखवायचं आणि त्याला असं गोर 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 आमचे गुरुजी फिरवायचे. आणि मग त्याच्यातून काय होतं, साती रंगाचं एकच मिश्रण व्हायचं आणि पांढरा रंग दिसायचा. हां, तर पांढरा रंग हा कशाचा प्रतीक आहे? शुद्धतेचा आहे, निर्मलतेचा आहे, बुद्धाचा आहे. बुद्धाला देखील पांडुर का म्हटलं जातं? पांडुरंगाची उत्पत्ती कुठून झाली? पौंडरिक शब्द कुठून आला? पौंडरिक शब्द पंडुर्गे वगैरे, पंडुर्गे पण किंवा पंढरीनाथ, पांडुर्गे किंवा पंढरपूर हे नाव कशावरून पडलं? सांगू आपण, सांगू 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 सांगू. त्याच्यानंतर काषाय रंग. काषाय म्हणजे विटकरी रंग, हां, केशरी रंग, विटकरी रंग किंवा आमच्या भंते लोकांच्या चिवराचा रंग. अलीकडं बुद्धगयाला गेले तर तिथं तुम्हाला वेगवेगळ्या चिवरातली माणसं दिसतील तुम्हाला भंते. काय काशाय वस्त्र आहे, काय निळे असतील, काय विटकरी असतील, काय गडद रंगाचे असतील, काय जांभळट रंगाचे असतील, काय हे विविध रंगाचे त्यांनी त्यांच्या त्या कॅटेगरीतून शोधून काढलेलं आहे. तर काशाय रंग हा कशाचं प्रतीक आहे? त्याग आणि प्रेम, मैत्री, करुणा याचं हे प्रतीक आहे बाबांनो. तर अशा अशा ह्या रंगाचा ध्वज आणि ह्या पंचशील रंगाचा ध्वजाची ओपनिंग 8 8 हे जानेवारी.
8 जानेवारी आंतरराष्ट्रीय पंचशील ध्वज दिन आहे आज आणि म्हणून 8 जानेवारी आज तारीख असल्यामुळं आंतरराष्ट्रीय पंचशील ध्वजानिमित्त तुम्हा सगळ्यांना माझ्या शुभ शुभ हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणाला विनंती करण्यात येत आहे की बुद्ध विटेवरी या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. माझे सबस्क्रायबर कमी व्हायला लागले तो कसं काय झाले कुणास ठाऊक. लोकांचे सबस्क्रायबर वाढत असते तर आणि माझे मात्र कमी व्हायला लागले ते. असं नका ना करू बाबानो. हां, तसंच या बुद्ध विटेवरी या चॅनलला एक आर्थिक मदत म्हणून आनंदा मंदार सोनवणे सोनकांबळे वत्सलाताई यांनी दरमहा 100 रुपये देण्याचं कबुलायत केलं आणि देते ते. विनय मोहन रणशूर 501 रुपये दिला त्यांनी. नांगरे श्रीकांत या सरांनी 100 रुपये दिले. सुरेश ताराचंद मुकुटमल या सरांनी 11 रुपये दिले. सुमेध समाधान दामोदर या दानशूर व्यक्तीनं किंवा मननीय व्यक्तीनं 500 रुपये दिले. भगवान शामराव खत्री या मननीय व्यक्तीनं 100 रुपये दिले. अशा पद्धतीने ह्या महिन्यात आलेले हे धम्मदान आहे. या सर्वांचा सर्वांचा मी अगदी विनम्र या मंडळींना किंवा आपल्या सर्वांनाच मी विनम्र अभिवादन करतो. आणि या रंगामध्ये रंगलेला माझा भगवान पांडुरंग, ज्या संत सोयराबाईने जो अभंग लिहिलेला आहे, या रंगामध्ये कोण कोण भिजलंय? किती रंग आहेत बाबा? रंग आहेत 5. हां, 5 रंग आहेत. आणि मग या पाचही रंगाची रचना आणि मान्यता कशी मिळाली, कोणी केली, कुठं ध्वज फडकवला, इथंभूत सांगितलेला आहे. निळा रंग असो, पिवळा रंग असो, लाल रंग असो, पांढरा रंग असो, कासाय रंग असो, कासा म्हणजे केसरी रंग असो, केसरी रंग असो, भगवा, त्याला म्हणून भगवा रंग म्हणतोय हा हा थोडक्यात. तर हे रंग पाहून आता वास्तविक व्यक्तिमत्व असेल तिथं अर्थ वेगळा असेल, पण आमची सोयरा माता काय म्हणते, अवघा रंग एक झाला, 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 अवघा रंग एक झाला. आणि मग पुढं रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग. सोयरा माता म्हणते पुढं, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. आणि ज्यावेळी हे सगळे रंग एकत्रित येतात, हे पाचही रंग ज्यावेळी माणसाच्या अंतःकरणात जात असतात, त्यावेळी काय होतंय? मी तू पण गेले वाया. मी तू हे जे आहे ना, तू मी, परकेपणा, आपलेपणा, ज्याला आपण मोह, मत्सर, दंभ, ढोंग, क्रोध म्हणतो ना आपण, हे मग मी तू पण, मी तू पण गेले वाया. कधी हे पाच रंगाची जर तुम्ही जर बाबानो आपल्या जीवनामध्ये जर पूर्तता केली, म्हणजे थोडक्यात कुणाची तर भगवान बुद्धाच्या विचारांची जर तुम्ही तुमच्या मनामध्ये पूर्तता केली, भगवान पांडुरंगाच्या विचारांची जर तुम्ही तुमच्या मनामध्ये पूर्तता केली, आमच्या संतांनी सांगितलेल्या अभंगाप्रमाणे आपल्या विचारांची जर पूर्तता केली, तर नक्कीच तुमच्यामधला असणारा अहमपणा, मीपणा, गर्वपणा, गर्विष्ठपणा, द्वेषभावना सर्व निघून जातं. म्हणून मी तू पण गेले वाया, मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीच्या राया, पाहता पंढरीच्या राया. पंढरीच्या रायाकडे जर पाहिलं तर हे सगळं तुमचं अभिमान वगैरे सगळं गळून पडतील. हे पाची रंगांचं करणात घ्या. हां, शांती आहे, प्रेम आहे, तेज आहे, उत्साह आहे, शौर्य आहे, साहस आहे, शुद्धता आहे, निर्मलता आहे, त्याग आहे आणि करुणा आहे. हे सगळं तुम्ही अंतःकरणात जर साठवलं तर नक्कीच तुम्हाला पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही, भगवान बुद्धाचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही, अवलोकित श्री पौंडरिक पांडुरंग याचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पाहता पंढरीच्या राया, नाही भेदाचे ते काम, नाही भेदाचे ते काम. पांडुरंगाच्या पुढे गेलात तर किंवा या पंचशिलाच्या ध्वजापाशी कुठलाही भेदभाव नाही, गरीब नाही, श्रीमंत नाही, स्त्री नाही, पुरुष नाही, ब्राह्मण नाही, शूद्र नाही, कुठलाही तुम्हाला जातीभेद तिथे तुम्हाला दिसणार नाही. कारण त्यावेळी काय होतं, त्यावेळी तुमचा क्रोध आणि अहंभाव सगळा गळून पडलेला असतो. आणि म्हणून देही असूनही तू विदेही. देह जरी तू धारण केला असला, हा देह तर हा नश्वरच असतो, प्रश्नच नाही. तो आज उद्या तो जाणारच असतो, प्रश्नच नाही. परंतु या देहामध्ये देही असून तू विदेही, सदा समाधिस्थ पाही. कोण राहिले सदा समाधिस्थ? तर भगवान बुद्ध. भगवान बुद्धांची कधी मूर्ती तुम्हाला चालताना बोलताना कुठे मूर्ती कोरलेली वगैरे दिसली का बाबानो? नाही दिसली. मग सदा समाधिस्थ राही. कुठल्या नाही कुठल्या तरी ध्यानात तो आहेच. भूमिस्पर्श मुद्रेमध्ये आहे, वरद मुद्रेमध्ये आहे, अभय मुद्रेमध्ये आहे, आहे ना? मग पाहता पाहणे गेले दुरी, पाहता पाहणे सदा समाधिस्थ पाही, पाहता पाहणे गेले दुरी. तुम्ही तुमच्या डोळ्यानं जे पाहत नाहीत ते पाहिलं जाई. त्यालाच काल मी सांगितलं शब्द कुठला? समपसाय, समपसाय पस्सती. मग हे होतंय कधी? तर हे होतं कधी? तर योच बुद्धस धम्मस संघस शरणंगता चत्तारी अर्य सच्चानी समपसाय पस्सती दुःखं दुःखा समपादं दुःखसच अतिक्रमं अर्यस अटंगिकं मग्गं दुःखुप समगामिनी. म्हणजे हे होतं कधी? तुमच्या माहितीसाठी सांगतो. समपसाय पस्सती, समपसाय पस्सती, लक्षात आलं ना तुमच्या? तर हे पाच रंग, हा पंचशील ध्वजाची निर्मिती ही अशी तशी झाली नाही. ज्यानं कोणी केले असेल त्याच्या मनामध्ये कदाचित ही कल्पना आली नसेल, पण जे न देखे रवी ते देखे कवी. जे सूर्यप्रकाश देखील पाहू शकत नाही अशी कल्पना आमच्या कवी लोकांची असते. लक्षात आलं का? आणि म्हणून या ठिकाणी थांबतो आणि उद्या एक दुसऱ्याच मी आहे अभंगाच्या मार्फतच तो ही विषय. परंतु तुम्ही आपल्या बुद्ध विटेवर या चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, कमेंट करत नाहीत, लाईक देत नाहीत, तसंच तो शेअर देखील करत नाहीत. उलट माझे सबस्क्रायबर वाढवायच्या ऐवजी माझे सबस्क्राईब 20-20न कमी होत आलेत, याचाही मला कुठंतरी विचार करावा लागेल. आणि उद्याचा जो व्हिडिओ काढणार आहे त्या संतांच्या अभंगाच्या माध्यमातूनच, या संतांच्या अभंगाच्या माध्यमातूनच तुमच्यावर कदाचित प्रहार केला जाईल. लक्षात आलं का? तसा प्रहार म्हणत नाही मी, पण की बाबांनो एक काय तुमची आमची इच्छा असते, एक सेकंद 2 सेकंदाचं किंवा थोडंसं का आपलं थोडंसं काय असतं आपलं वेळ मिळेल, एक 2 मिनटाचं 1 मिनटाचं काम असेल हे सबस्क्राईब लाईक अमुक तमुक करायला करून, म्हणून मी शेवटी सांगतो तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये की सबस्क्राईब करा बाबांनो. मोठमोठे चॅनल आहेत ते असतील विद्वानांचे, आमच्या हा गरिबाचा एका शेतकऱ्याचा हा चॅनल आहे, लक्षात आलं का? आणि म्हणून या चॅनलला आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. जास्तीत जास्त लोकांनी मला फोन करून आपल्या आपल्या भावना मला कळवा. म्हणून तुकाराम महाराजाच्याच शब्दामध्ये सांगतो, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, करटाळी बोला मुखे नाम, लागोनिया पाया लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, बुद्ध विटेवरिया चॅनलला आपण सबस्क्राईब करा, सदस्य वाढवा रे, सदस्य वाढवा रे. थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम, जय भीम.
ह्याला गोळा उचला गेला वाऱ्याला.